डॅडी आणि शत्रूचा डाव झाला यशस्वी, सूर्याने केली Teju ची पाठवणी. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. Tejuच्या लग्नात खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले आणि आता फायनली लग्न शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेलं आहे, जिथे आपल्याला बघायला मिळतंय की समीर मात्र मंडप सोडून निघून गेलेला आहे आणि त्यानंतर डॅडी आणि शत्रूंचा डाव यशस्वी होत शत्रू बोहल्यावर चढलेला आहे आणि आता त्याचं लग्न Tejuशी होणार आहे. तर त्याआधी तेजू खूपच इमोशनल असते, तिला धक्का बसलेला असतो, पण या सगळ्यात तिला सावरताना, तिला धीर देताना दिसतोय दादा. सूर्या दादा तिला समजावतोय की तेजू, तुला चिंता करायची काहीच गरज नाही, तुझं लग्न ज्या घरात होतंय ना ते घर खूप चांगलं आहे आणि त्यापेक्षा जास्त तुझे जे सासरे आहेत ते म्हणजे देव माणूस, त्यामुळे कसलीच काळजी करू नको, जे काही होईल ते चांगलंच होईल. पुढे बघायला मिळतंय की तेजू आणि शत्रू आता बोहल्यावर चढलेले आहेत, दोघांच्या लग्नविधी सुरू झालेल्या आहेत आणि त्यानंतर दोघांनी एकमेकांना जयमाला घालून लग्नविधी संपन्न केलेले आहेत आणि फायनली लग्नबंधनात दोघं अडकलेले आहेत. एकीकडे शत्रू मिश्किल स्माइल देतोय कारण त्याचा डाव आता फते झालेला आहे, तर दुसरीकडे तेजू मात्र खूपच इमोशनल आहे. पण या सगळ्यात आता सूर्या मात्र तिला समजावत तिची पाठवणी करताना दिसतोय. सूर्या तिला म्हणतो की तू अजिबात काळजी करू नकोस, तुझ्या घरचे सगळे चांगले आहेत, पण त्या विरुद्ध सुद्धा तुला वाटलं की कुठे तुला माझी गरज आहे तर फक्त एक हाक मार, जिथे कुठे मी असेन तिथून धावत तुझ्यासाठी येईन म्हणून. तर सध्या तरी सूर्या आपल्या बहिणीला धीर देऊन तिची डोली उचलून तिची पाठवणी करताना दिसतोय. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.